नमस्कार.
आज तीन जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची आज जयंती.
जिच्यामुळे शिकली दीनदुबळ्यांची मुले, तीच ज्ञानदाती ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले.
आपल्या भारतावर इंग्रजांचं राज्य होतं, तेव्हा मुलींना शिकण्याची कसलीही सोय नव्हती. त्यावेळी चूल आणि मूल एवढंच मुलींच्या नशिबात होतं.
त्यावेळी महान क्रांतिकारक महात्मा ज्योतिबा फुले आणि त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांनी समाज विरोध पत्करून मुली मुलींसाठी पहिली शाळा काढली.
महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले त्यांच्या जीवनातील एक गोष्ट आज आम्ही सादर करणार आहोत. गोष्टीचं नाव आहे
लुगड्याची गोष्ट. रात्रीची वेळ होती. सावित्रीबाई पांघरून घेऊन झोपण्याच्या तयारीत होत्या.
अगं सावित्री, तुझ्या अंगात तर ताप आहे.
अहो, जास्त नाही, थोडीशी कणकण आहे.
अगं, ही कणकण जर वाढली तर तू शाळेत कशी जाशील? मुलींच्या शिक्षणाचं कसं होईल? ते काही नाही, मी उद्याच वैद्यांना बोलवतो. तू औषध घे, म्हणजे तुला बरं वाटेल.
अहो, माझा ताप औषधांनी नाही जायचा.
मग?
तुम्ही मला शाळेत जायला आणखी एक लुगडं घेऊन द्याल का?
लुगडं?
होय, तुम्ही जर मला लुगडं घेऊन दिलं तर माझा ताप आपोआप जाईल. सावित्रीबाई झोपी जाते.
नवीन लुगड्यासाठी ताप घेणारी माझी सावित्री नाही. का बरं अशी बोलली असेल सावित्री? एक लुगडं असताना दुसरं लुगडं का बरं मागितले असेल सावित्री? या मागे नक्की काहीतरी काहीतरी कारण असावे.
विचार करत करत ज्योतिबा झोपी गेले. दुसऱ्या दिवशी ते सावित्रीबाईंच्या शाळेत गेले. तेथील एक शिक्षिका फातिमा शेख यांना त्यांनी लुगड्याचा घडलेला प्रकार सांगितला.
काय सांगू तुम्हाला, हा तर रोजचाच प्रकार आहे. सावित्रीबाई रोज शाळेत येतात तेव्हा
कलयुग आले कलयुग. मुलींना शिकवायला एक निर्लज्ज बाई आली बघा. शेण फसायच्या तोंडाला.
धर्म उडवले, धर्म उडवले या बाईने. मारा मारा मारा. तुम्ही मला कितीही त्रास द्या,
हाती घेतलेले हे महान कार्य मी मुळीच सोडणार नाही.
हा प्रसंग ऐकून ज्योतिबांच्या डोळ्यातून पाणी आले.
धन्य आहेस सावित्री तू.
शिक्षणामुळे माणसातील पशुत्व नाहीसे होऊन त्याला मनुष्यत्व प्राप्त होते, असे सावित्रीबाईंचे मत होते.
मुली शिकल्या तर समाजाची प्रगती लवकर होईल असे ज्योतिबांना वाटे.
म्हणून त्यांनी पुण्यातील भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा काढली.
महात्मा ज्योतिबा फुलेंच्या समाजकार्यात आणि शिक्षण कार्यात सावित्रीबाईंनी त्यांच्या बरोबरीने काम केले. अशा सावित्रीबाईंना आमचे विनम्र अभिवादन.
अशा सावित्रीबाईंना आमचे विनम्र अभिवादन. पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली, मुलींसाठी पहिली शाळा तू काढली. दुसरी ओवी गायली तुझ्या ग धैर्याला, दगड गोठे खाऊनी चालवली तू शाळा.
घराबाहेर काढले, गुंडांनी अडविले, धीराने तोंड दिले सगळ्या ग त्रासाला. आम्ही.
मी खूप शिकू, सावित्रीचा वसा पुढे चालू. धन्यवाद.